हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर आज आहे आमचा अलिबागचा दुसरा दिवस. तर बघूया कसं जातो, काय जातो, कुठं फिरतो, मी ते तुमचे सर्व शेअर करते. आणि माझा आजचा लुक आहे असा काहीसा. इकडं आहे आमचे अमित, से हाय.
हाय.
शिव हाय. आणि मी आणि शिव आहे असे काहीसे सेम सेम. सो बघूया. आणि आम अशी आहे आमची काहीशी रूम. आणि हा आमच्या रूमच्या बाहेरून दिसणारा काहीसा व्ह्यू असा होता.
नको दादू.
आणि हा जो हा जो व्ह्यू बघताय ना, तर हा रूमच्या समोर जो होता ना तो व्ह्यू होता. आणि ही जी बिल्डिंग होती इथंच आमची रूम होती. तर खरंच खूप छान होते ते दिवस, म्हणजे ते तेवढे दोन तीन दिवस होते ते. येथे चालू होतं आमचं लगेज लोड करायचं काम. आणि खरंच खूप मस्त दोन तीन दिवस होते, खूप भारी वाटलं तेव्हा. आणि येथे आमचे चालू होते थोडेफार व्हिडिओ फोटो वगैरे करायचं काम. कोमल एका एकाला सांगत होती या म्हणून व्हिडिओमध्ये. आणि छान आम्ही असे व्हिडिओ घेतले. त्यानंतर आम्ही निघालो होतो. आता आज आमचा लास्ट डे होता, तर आम्ही निघालो होतो. आता काही बीचवरती पण जायचं होतं. एक पालीचा गणपती म्हणून बल्लाळेश्वर, तिकडे पण आम्ही जाणार होतो. आणि एक इथेच जवळ एक रामेश्वर म्हणून महादेवाचं मंदिर होतं, तिथे सुद्धा जाणार होतो. तर मस्त हा व्ह्यू एन्जॉय करत करत आम्ही चाललो होतो, कारण हे सुपारीचे झाडं, नारळाचे झाडं आणि हे मस्त मोठे मोठे असे वाढलेले झाडं आणि त्यातून दिसणारा तो सूर्य खरंच काहीतरी वेगळंच वाटत होतं आणि मस्त वाटत होतं. कारण कोकण तर यालाच म्हणतात. त्याची ती घरं वगैरे एक नंबर असतात सगळं, ते तुम्ही बघताच आहे. त्यानंतर पोचलो होतो आम्ही इथे श्री रामेश्वर चौल म्हणून आहे, तेथे महादेवाचं मंदिर आहे. तर येथलचा व्ह्यू तर खरंच एक नंबर होता, बघण्यासारखा होता. खूप सुंदर असं हे मंदिर होतं. तर असं मध्ये एंटर करतानाच मस्त अशा मोठ्या मोठ्या डीपमाळ होत्या. आणि येथे शेजारी मंदिर होतं एक, तर गणपती बाप्पा होते तिथं शेजारीच. आणि मोठं असं तळं होतं छान असं, ते खूप भारी वाटत होतं. असे त्याच्या आजूबाजूने मोठी अशी नारळाची झाडं वगैरे होती. तर त्याचा व्ह्यू काही एकदम असा वेगळाच आणि एकदम छान वाटत होता. त्यानंतर येथे एक महा मंदिर होतं जिथे गणपती आणि दत्त होते. आणि एक तेथे शेजारीच एका मंदिरामध्ये एक देवीसुद्धा होती. त्यानंतर जे मेन मंदिर होतं ना महादेवाचं, ते येथे होतं.
खूप छान असं ते मंदिर होतं. बाबा आणि शिव आले होते दोघे दर्शन घेऊन मधून. आणि येथे जी आपण म्हणतो ना महादेवाची जी पिंड होती ना, ती अशी पितळी होती. एवढी मस्त वाटत होती. मी फर्स्ट टाइम असं महादेवाचं जे आपण म्हणतो शिवलिंग ते बघितले होतं. खरंच खूप छान होतं. ते बघू शकता तुम्ही पिंड किती छान आहे ती. त्यानंतर तेथेच बाहेर काही असा व्ह्यू होता. चला म्हटलं थोडेसे व्हिडिओ वगैरे घेऊयात. सो माझं तेच सुरू होतं इथे. माझं नाही, सगळेच जण व्हिडिओ फोटो वगैरे घेत होते, कारण व्ह्यूच खूप छान होता तिथलचा आणि खूप मस्त वाटत होतं. त्यानंतर आम्ही जाणार होतो रेवदंडा बीचला. तर तेथे जाण्याच्या अगोदर बीचवर पोचलो होतो, पण म्हटलं अगोदर नाश्ता करून घेऊया. आणि ते शिवचं सुरू होतं की आई मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, मला नाही यायचं व्हिडिओमध्ये. पण नंतर मी त्याला एक लॉलीपॉपची, आमची लॉलीपॉपवरती डील झाली, म्हटलं लॉलीपॉप देईल तुला तू व्हिडिओमध्ये, तेव्हा कुठे तो व्हिडिओ घेऊन देत होता. त्यानंतर त्याच्यासाठी ते मी घेतलं होतं घावन आणि माझ्यासाठी घेतला होता डोसा, सॉरी माझ्यासाठी घावन त्यासाठी डोसा. पण ते दोन्ही सेम बॅटरचं होतं, सेम दोन्ही पण सेम होतं. उगाच तेथे आमची अशी फसवेगिरी झालेली. तर तुम्ही जर गेलात तर असं होऊ देऊ नका, कारण ते दोन्ही पण एकच आहे, एकाच बॅटरपासनं बनतं. त्यामुळं डोसा आणि घावन ते एकच असतं. त्यासोबत चटणीसुद्धा ती जी असते ती सेम असते. नंतर आम्ही पोचलो होतो त्या बीचवरती, रेवदंडा बीचवरती. खरंच हे बीचसुद्धा खूप छान होतं, असं एकदम शांत होतं आणि क्लीनसुद्धा तेवढंच होतं ते. त्यानंतर आमचे चालू होते ते काही कंबाईन व्हिडिओ. तर शिवची जी रिॲक्शन होती ना फर्स्ट टाईम समुद्र बघितल्यावर, तर त्याला काय वाटेल कसं वाटेल, तर त्यात त्यांनी काही अशी एवढी वेगळी काही रिॲक्शन दिली नाही. मे बी त्याला समजलं बी नसेल हे काय आहे काय नाही, पण तेवढा समजदार तर तो आहे, त्याला समजत होतं सगळं, कारण त्याला हे बीच आहे हे सुद्धा माहीत होतं. पण काय माहिती त्याला ते काही समजत, म्हणजे त्यांनी काही रिॲक्शन अशी वेगळी काही दिलीच नव्हती. त्यानंतर येथे काही हे आपले असे फोटो हे मॅन्डेटरी असतात, व्हिडिओ वगैरे हे तर झालेच पाहिजे. You plus me is equal to love असं मी इथे काढलं होतं. सो छान होतं ते. त्यानंतर यांचं झालं होतं पाण्यातून खेळून आणि आता हे आले होते इकडे माती रेती खेळायला. तर येथे यांचं तिघांचं तेच सुरू होतं, रेती खेळायचं.
त्यानंतर आम्ही थोडंसं पुढं आलो होतो त्याच बीचवरती. तिथे छान असा हा एक किल्ला होता, मस्त होता, भारी वाटत होता तो किल्लासुद्धा. आणि त्या किल्ल्यापासून जे बीच होतं ना ते थोडंसं असं लांब होतं, म्हणजे पाणी जवळ नव्हतं तिथून. आणि तेथे चालू होतं कॅमल राईड वगैरे असं तसं हे ते. आणि जो किल्ला होता ना तो खरंच खूप जुना असणार आहे आणि खरंच तो खूप छान दिसत होता, खूप मस्त वाटत होतं. जेव्हा अशा काही गोष्टी बघतो ना मनाला खरंच खूप छान वाटतं तेव्हा. आणि त्यातली त्यात भर टाकणारी ही त्यावरती असणारी उंच उंच अशी नारळाची झाडं, त्याने तर तो किल्ला एकदम छान असा दिसत होता. त्यानंतर म्हटलं चला थोडंसं नारळ पाणी पिऊन घेऊया. सो नारळ पाणी येथे घेतलेलं आणि मी आणि शिव निघालो होतो कॅमल राईडला. तर टू हंड्रेड घेतले होते एकाचे. जेव्हा आम्ही अलिबाग बीचला गेलो होतो ना तर तेथे हंड्रेड पर पर्सन होते आणि इथं टू हंड्रेड पर पर्सन होतं, पण यात शिव फ्री होता, त्यातसुद्धा तो फ्रीच असता. बट आम्हाला तेव्हा टाईम झाला होता, सो म्हटलं जाऊया आपण आत्ता करूया. तर तुम्ही जर गेलात तर तुम्ही अलिबाग बीचलाच ह्या सर्व काही राईड आहे त्या करून घ्या, कारण इकडं खूप महाग आहे दुसऱ्या बीचवरती त्या. त्यानंतर थोडंसं नारळ पाणी घेतलं, जे की कोकणात गेल्यावरती झालंच पाहिजे. नंतर आम्ही पोहोचलो होतो बल्लाळेश्वरला, म्हणजेच पालीच्या गणपतीला. आणि मस्त खूप छान तिथलचे बाप्पा जे आहेत ते आहे. पण ते श्री जे आहेत ना त्यांचा आपल्याला व्हिडिओ वगैरे घ्यायला तिथे अलाउड नाही आहे. सो मंदिरातलं तर मी एवढं काही घेतलं नाही, पण खूप बाकीचं छान होतं तिथलचं, त्या तर मी गोष्टी घेतल्याच आहे व्हिडिओमध्ये. आणि तिथे खूप वेगळ्या प्रकारचा प्रसाद होता, म्हणजे पेढे जे होते ना खूप वेगवेगळ्या प्रकारचे होते. लिटरली चॉकलेट फ्लेवरचे सुद्धा तिथे पेढे होते. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आम्हाला येथे एक तास लागला होता पूर्ण दर्शन करायला आणि आमची तर हालत काही अशी झाली होती. शिव तर रडतच होता. खूप अशा लाईन वगैरे होत्या, असे तीन चार असे रूम्स टाईप होता आणि त्यातून आपल्याला ते बारी म्हणतो आपण त्या लागलेल्या होत्या आणि तेवढं आपल्याला चालून त्या बाप्पांच्या दर्शनाला जायचं होतं. आणि फक्त मी ऐकलेलं होतं की जे आंधळे माणसं असतात त्यांना ते म्हणजे नोटा वगैरे समजतात फक्त स्पर्शाने. आणि ते मी खरंच ते बघितलंसुद्धा होतं. ह्या आजी ज्या होत्या ना त्या स्पर्शाने नोटा ओळखत होत्या. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो मंदिरामध्ये. मंदिर तर खूप छान होतं, पण झालं एवढं की त्या मंदिरातलं आपल्याला काही घ्यायला जमलं नाही, कारण तेथे फोटो व्हिडिओ वगैरे अलाउड नव्हते. बट मंदिर तर खूप भारी होतं. जर तुम्ही जर गेलात त्या साईडला तर नक्की जा.
त्यानंतर आम्ही परत निघालो होतो परतीच्या प्रवासाला. आम्ही मागे यायला निघा आता घरी यायला निघालो होतो आणि आम्ही ताम्हिणी घाटामार्गे घरी आलो होतो. तर तेथेच काही घेतलेले हे व्हिडिओज. त्यानंतर आम्ही आल्यानंतर जेवायला थांबलो होतो ताम्हिणी घाटामध्येच तिथे एका हॉटेलला, आणि तिथे हे छान असे खूप मस्त जे कोंबडीचे पिल्लं म्हणतो ना ते होते. आणि मस्त एन्जॉय करत करत आम्ही निघालो होतो घरी. आणि खरंच खूप हार्ड वाटत होतं तिथून नाही यायला, कारण तिथलचं वातावरण जे होतं ते छान होतं. पुण्यातलं वातावरण खूप घाई गडबड आणि काय म्हणतो आपण ट्रॅफिक वगैरे आता असतं, पण तिकडं असं काहीच नव्हतं. तिकडे एकदम शांतता होती आणि ती खरंच मनाला खूप छान वाटत होती. सो यायचं काही मन नव्हतं, बट ऑप्शन नव्हतं, यायला तर लागतच होतं. तर बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
नाही हो, नाही.
आवडला असेल तर please do like, share and subscribe. त्यानंतर मी काही येथे फोटो टाकत आहे, ते फोटोसुद्धा थोडेफार बघून जावा, कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगा.
रेंजच नाही, काय करणार.
तर thanks for watching. भेटूया परत पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपले ब्लॉग बघत राहा, आनंद घेत राहा. बाकी चलो, बाय.